आजच्या या महाविकास आघाडी समविचारी पक्षांची जी आहे त्याच्या या प्रचाराच्या पहिल्याच सभेचे अध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ देशमुख, एक उत्कृष्ट प्रगतिशील शेतकरी आहे आणि सामाजिक कार्याची आवड असलेले माजी नगरसेवक, व्यासपीठावर उपस्थित असलेले विश्वासभाऊ बारबोले, इक्बालभाई पटेल, हाजी सौदागर साहेब, वहीदभाई, किशोर मांजरे, माजी नगरसेवक उमेश साळुंके, माजी नगरसेवक अल्लूभाई मुल्ला, माझे सहकारी मित्र सलीम पठाण, माझे मित्र मलिकभाई, जाकीरभाई, आबिदभाई, आमचे वरच्या मशिदीचे सदर, बरोबर आहे का? मुतवल्ली. त्याचबरोबर अरुणराव बारंगळे, हर्षवर्धन पाटील, या 13 नंबर वॉर्डमधून उभे असलेले एजाजभाई शेख आणि दुसऱ्या उमेदवार सन्माननीय शाहीन बानू इमाम लांडगे, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 14 मधील उमेदवार माजी नगरसेविका रिजवानाताई शेख आणि राहुल भैया कोंडारे, त्याचबरोबर वॉर्ड नंबर म्हणण्यापेक्षा प्रभाग क्रमांक 15 मध्ये उमेदवार सतत कार्यरत असलेले मेहदी मिया लांडगे आणि त्यांच्याबरोबर साथ देणाऱ्या माझ्या भगिनी सौ रागिनीताई पाचपुते, त्याचबरोबर नगराध्यक्ष पदासाठी ज्या उमेदवार आहेत त्या आहेत सौ निर्मलाताई विश्वास बारबोले आणि ज्या अतिशय उच्च शिक्षित आहेत आणि पुणे विद्यापीठाच्या अर्थशास्त्राच्या MA आहेत. भाऊपेक्षा शिक्षण जास्त आहे. आणि ते लग्न जमवायला मी पण होतो अण्णांबरोबर. एक सुविद्य शिकलेली एक आपली भगिनी नगराध्यक्ष पदासाठी उभे आहे. आणि अर्थशास्त्र जिनं कुटुंब सांभाळ, कुटुंबाचं अर्थशास्त्र सांभाळ, पदवी उत्तर शिक्षण अर्थशास्त्रात घेतलं, ते निश्चितपणानं या बार्शी नगरपालिकेचं बिघडलेलं अर्थशास्त्र दुरुस्त केल्याशिवाय राहणार नाही. फक्त त्याला गरज आहे तुमच्या साथीची. तुम्ही सगळ्यांनी जर मनापासून साथ दिली तर निश्चितपणानं या नगरपालिकेचा बिघडलेला गाडा आपण चांगल्या प्रकारे सुरळीतपणे रुळावर आणू शकतो. टीका करायची म्हणल्यानंतर काही फार अक्कल लागत नाही. शिवी द्यायला काय अक्कल लागते का? गल्लीतल्या विद्यापीठात आपण शिकतो. पण कसा कारभार झाला, कसा करणार आहे हे जरा नीट नागरिकांनी पण समजून घेतलं पाहिजे. आणि तुम्ही समजला हे मला जागोजागी दिसताय. एक वर्ष झालं तुम्ही मला निवडून दिलेलं आहे. आज माझ्या निवडून येण्याचा वाढदिवस आहे. आणि एक वर्षापूर्वी अनेक अडथळे, अनेक चाळण्या, अनेक उद्योग, बनावट नाव, दुबार नाव, जवळपास 20,000 बनावट नाव, ह्या सगळ्या चाळण्या लावून सुद्धा तुम्ही जो प्रचंड मतं दिलेली आहे त्या सगळ्या चाळण्यांना गाळून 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 मी 6,500 निवडून आलो.
सगळ्या खोट्या गोष्टी, अडथळ्याची शर्यत. पण मी अडथळ्याची शर्यत पार केली नाही. बार्शीकर नागरिक, तालुका आणि शहरातल्या लोकांनी मताची एवढी भरभरून दिली की तू कितीही चालण्या लाव, तो सोपल आल्याशिवाय राहत नाही आता त्याच्यात. आणि वर्षभरापूर्वी नागरिकांनी शिकवलेला धडा, त्याच्यातून ही लोक काही शिकतील असं मला वाटत होत. की बाबा आपल्याला कशामुळे नाकारलं, काय चुका आपल्या झाल्या, त्याला मागोवा घ्यायचा असतो. सिंह सुद्धा पुढे चालताना 10 पावलानंतर मागं बघत असतो, पण धुंदी आणि मस्ती अशा प्रकारे माणसाला आंधळ बनवते. त्याच्यात सुद्धा काही सुधारणा या वागण्यात, नगरपालिकेच्या कारभारात आपल्याला दिसून आली नाही. आणि आमसभेमध्ये आमच्या, आपल्या, तुमच्या, माझ्या खासदारांनी अधिकाऱ्यांना झापलं होतं की ज्या वार्डामध्ये मताधिक्य दिलं मशालीला तिथं तुम्ही काय मुद्दामहून पाण्याची टंचाई निर्माण करताय का, हे सुद्धा ओमराजेंनी त्यावेळेस बोलून दाखवलं. आणि बरेच ठिकाणी उद्योग झाले. आणि माणसं प्रेमाने जिंकायचं असतं, दमदाटीनं माणूस जिंकता येत नसतो. लहान मुलाला सुद्धा आपण कसं सांभाळतो, तर एखाद्याने हट्ट धरला तर त्याला प्रेमाने समजून सांगतो. आणि इथं तर जागृत मतदार आहे, त्याच्याशी फार व्यवस्थित वागायला पाहिजे. पण ते भान सुटलं. पहिलीच सभा असल्यामुळे मी काही सगळंच भांडवल आज उघडं करत नाही, पण एक सांगतो की तुम्ही निवडून दिल्यानंतर ह्या महाविकास आघाडीमध्ये हा, त्याच्या आधी एक मुद्दा राहिला. मला आज पत्रकारांनी एका प्रश्न विचारला, विश्वास भाऊ लगेच शिवसेनेत कसे गेले? अरे म्हणलं मित्रा, ही महाविकास आघाडीमध्ये आमच्या शिवसेना आहे, पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष आहे, ज्याचे अध्यक्ष इथं इक्बालभाई तुम्हीच आहेत की उपाध्यक्ष जिल्ह्याचे, बरोबर आहे. त्याच्यानंतर आय काँग्रेसचे आमचे आरगडे साहेब आहेत, जीवन दत्त ॲडव्होकेट आरगडे, त्यांची टीम आहे. कॉम्रेड ठोंबरे सर आमचे तानाजीराव, त्यांची कम्युनिस्ट पार्टी आमच्या बरोबर. आणि अनेक सामाजिक कार्य करणाऱ्या संघटना वेगवेगळ्या विचाराच्या त्या सुद्धा आमच्या बरोबर आहे. आणि चिन्ह मशाल का घेतलं तर आम्ही सगळे मिळून एखादी आघाडी करू शकलो असतो, रजिस्टर केली एखादं कपशी म्हणा, रिक्षा म्हणा, ऑटो रिक्षा, बऱ्याच जणांच्या रस्त्यामुळं खिळखिळ्या झालेल्या आहेत, ते सुद्धा लोकप्रिय चिन्ह होतं. पण त्याच्यामध्ये फक्त प्रचाराला 4 दिवस मिळत होते आणि मग चिन्ह लोकांपर्यंत पोहोचण्याची काही झाली असती म्हणजे आम्हाला खूप कष्ट करावं लागले. आणि म्हणून मग मी आणि सगळ्यांनी आम्ही मिळून ठरवलं की जे चिन्ह बार्शीकरांनी मनापासून स्वीकारलंय लोकसभेला आणि विधानसभेला आणि घरोघरी पोहोचलेलं आहे, अगदी चुलीपर्यंत पोहोचलेलं आहे, ते मशाल चिन्ह घ्यायचं आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं. याचा अर्थ विश्वास भाऊ काय शिवसेनेत आले, प्रवेश झाला असं म्हणता येत नाही. आमचं सगळ्याचं मिळून ठरलंय म्हणून मशाल चिन्ह घेतलंय. पण ज्यांनी विधानसभेला धनुष्यबाण घेतला होता ते मध्येच कमळाकडे कसे घुसले, त्याच्याबद्दल का कोण काय विचारत नाही? हा, पत्रकारांची सुद्धा हिंमत होत नाही. अरे जरा हिंमत दाखवा. पत्रकारिता ही सुद्धा कितवा स्तंभ आहे मिटकरी, तो चौथा स्तंभ आहे लोकशाहीचा. हिंमत दाखवली पाहिजे. तुम्ही सटकन इकडून तिकडे या, म्हणजे ते उंदराच्या वेळात ह्या वेळात त्या वेळात, त्या वेळात ह्या वेळात, तुम्हाला चालतं, तुम्हाला कोणी विचारायचं नाही.
आणि आम्ही एकदा गेलो तर लगेच आम्हाला हा विश्वास भाऊनी कसं काय केव्हा प्रवेश केला, फुरटेनीच गेलो. फुरटेला म्हणलं अरे तुला आठवत नसेल तर हेही ले किती बाणाकडनं परत कमलाकड कसे गेले. त्यामुळं आम्ही सर्वांनी मिळून निर्णय घेतला आणि आज आम्ही तुमच्या पुढं पुन्हा एकदा ह्या नगरपालिकेच्या कारभारासंबंधी, खरं म्हणजे आपली जनता एवढी जागृत आहे. आज मी त्या पदयात्रेत होतो, कुठे कुठलं तानाजी चौकापासून ते भीमनगरचा आपला जो स्तंभ आहे उभा राहिलेला त्या तिथपर्यंत 19 खाते अशी पूर्ण पदयात्रा जवळजवळ मला वाटतं 2-2.5 तास चालली आणि मी पूर्ण पदयात्रेत होतो.
19. 19.
आणि त्या पदयात्रेमध्ये विशेषतः महिला भगिनी ह्या 8-9 वर्षाच्या नगरपालिकेच्या जो काही त्रास झाला त्याच्याबद्दल जागोजाग थांबून आम्हाला सांगत होत्या की आता आम्ही तर ठरवलंय तुम्हाला निवडून द्यायचं, पण निवडून आल्यावर हा त्रास बंद करा, आम्हाला पाण्याची सोय असेल, स्वच्छतेची गटारीची सोय असेल, झाडल्या जात नाहीत रस्ते, गटारी काढल्या जात नाही, खूप जे नगरपालिकेची प्राथमिक कर्तव्य आहे ती सोडायची आणि उगाच 4000 कोटीच्या गप्पा मारायच्या, हे काही बरं नाही. 4000 कोटी कशाला म्हणते? माझ्या हातात दिले असते तर बार्शीला सोन्याची लंका केली असती. आकडे फुगून सांगायला काय, पण ही सवय आहे नेहमीच काही ना काही अतिरेकी अतिशयोक्ती बोलायचं. पण मला कळलं आज 2-2.5 तास चालल्यानंतर की नागरिकांना कशाचं दुखणं या नगरपालिकेचं आहे आणि त्यांनी मनोमन ठरवलेलं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा सांगतो की आपण सर्वांनी येत्या 2 तारखेला सकाळी 7:30 ते 5:30 पर्यंत मतदान आहे आणि आपल्याला 3 बटणं मशाली चिन्हाच्या पुढची दाबायची आहे. एक नगराध्यक्ष पदाचा आहे आणि 2 नगरसेवक पदाचा आहे. त्यामुळं आपण खात्रीनं हे तुमचं कर्तव्य पार पाडताल आणि या महाविकास आघाडीच्या सर्वच्या सर्व उमेदवार नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारासहित निवडून आणताल अशी एक अपेक्षा किंबहुना खात्री आपल्या या सगळ्यांच्या प्रतिसादाकडे बघून व्यक्त करतो. आणि जाता जाता एवढं सांगतो की अभितबाईनं बोलता बोलता माझ्या वयाचा उल्लेख केला. अवघे वयमान असं म्हणा, 76 जरी असला, आता डिसेंबरला 77 लागेल, 16 डिसेंबर, तरी सुद्धा आज मी 2.5 तास चालून इथं उभा आहे. त्यामुळे या गावाचे 8 वर्षात झालेले हाल संपवल्याशिवाय मी माझा श्वास बंद करणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि तुम्हा सगळ्यांचे आभार मानून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आजच्या या सभेला अध्यक्ष म्हणून लाभलेले राजूभाऊ देशमुख, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री आदरणीय दिलीपरावजी सोपल साहेब, हाजी इक्बाल पटेल साहेब, विश्वासभाऊ बारबोले, किशोरजी मांजरे, वाहिद पाशा शेख, हाजी फरीद साहेब सौदागर, त्याचबरोबर साळुंके साहेब, सलीमभाई पठाण, अल्लाउद्दीन मुल्ला, ॲडव्होकेट हर्षवर्धन पाटील.